Vanchit Bahujan आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या आरक्षण बचाव यात्रेचे Dryapur शहरात पाच ऑगस्ट रोजी आगमन झाले. या प्रसंगी शहरामध्ये ठिकठिकाणी जल्लोषात यात्रेचे स्वागत करण्यात आले. महेश्वरी भवन येथे आयोजित सभेला बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनात मराठा कुणबी वाद चिघळू नये यासाठी सरकारने आरक्षणच्या संदर्भात ठोस भूमिका घ्यावी, तसेच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी राज्यात सध्या आरक्षण बचाव यात्रा काढली आहे. या यात्रेच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर गेल्या काही दिवसापासून मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांवर निशाणा साधत आहे. अशातच आंबेडकरांनी Dryapur इथे बोलत असताना जरांगे पाटलांवर निशाणा साधला आहे. जरांगे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनीच उभं केलं असल्याचं घणाघाती आरोप केला आहे. आरक्षण बचाव यात्रेत बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले, मनोज जरांगे पाटील हा शरद पवार यांनीच उभा केलेला माणूस आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटील यांनी दोनशे अठ्ठावीस मतदारसंघात उमेदवार देण्याचा निर्णय घेतलेला नाही, तर त्याच्यामागे पवारांचाच हात असल्याचं सिद्ध होईल, असा दावा आंबेडकर यांनी केला. आरक्षणावरून सुरू असलेल्या वादांवर बोलताना प्रकाश आंबेडकर यांनी आम्ही आगामी निवडणुकीत राज्यात शंभर ओबीसी आमदार निवडून आणू अशी घोषणा केली. मनोज जरांगेंचीही ओबीसीतून मराठा आरक्षणाची मागणी आहे. त्यामुळे राज्यात दोन तट पडले आहेत. राजकीय भांडणाचे सामाजिक भांडणात रूपांतर करायचे अनेकांचे मनसुबे ओबीसी आरक्षणाच्या यात्रेतून उद्ध्वस्त झाले आहे. विधानसभा निवडणुकीच्या नंतर सरकार ओबीसीची जातनिहाय जनगणना मान्य करून घेईल, तसेच जात जनतेचीही आकडेवारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ओबीसी आरक्षणावर स्थगिती दिली जाईल असा निर्णय घेतला जाईल असे अनेक जण सांगत आहे. त्यामुळे आम्ही किमान शंभर ओबीसी आमदार निवडून आणू असं आंबेडकर यांनी म्हटलं. ओबीसी समाजाने विधानसभेमध्ये शंभर आमदार निवडून आणावे असे आवाहन ओबीसी समाजाला केले. या प्रसंगी प्रभारी पुणकर, निलेश विश्वकर्मा, ओबीसी नेते अविनाश अविनाश भोसीकर, पुंडलिक वाट, गणेश कुटेमाटे, वाकपांजर, संजीव खंडारे, संतोष कोल्हे, संतोष बागडे, अतुल निळकांडे, संजय चोरपगार, प्रवीण लाजूरकर, चंदू रायबोले, महेश कांबळे, डॉक्टर प्रशांत तायडे, विपिन अनोकार, रामजी राठ, रवी आठवले, शोभा गावंडे, रेखा इंगडे, सत्यफुला वंदना गावंडे, सुमेध खंडारे, यश कांबळे, वीरेंद्र दुधांदे, उत्कर्षा चोरपगार, किशोर रायबोले, भीमराव कुऱ्हाडे, लक्ष्मण उमाळे, सदानंद नागे, अमोल नवलकर, विजय चोरपगार, अविनाश आठवले, देवराव वाकपांजर, ऋषिकेश पाटंगे. सूत्रसंचालन संदीप बागडे व आभार प्रदर्शन बाळासाहेब ठोंबरे यांनी केले. Rameshwar Makode, the sting operation news, Daryapur.